नमस्कार, Swamini aari creationमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. जसं की आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलं की आरीवर्क करताना साहित्य, तसंच आज आपण जाणून घेणार आहोत की आरीवर्क करताना कपडा रिंगला कसा फिट करायचा. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या रिंगला आपल्याला कमी जास्त करण्यासाठी एक पर्याय दिलेला आहे. छोट्या रिंगवर अशा प्रकारे कपडा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठी रिंग ठेवून ते सगळ्या बाजूने प्रेस करायची आहे. त्यानंतर हा कपडा सगळ्या बाजूने खेचून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा कपडा खेचून घेतला आहे सगळ्या बाजूने. हा आपला अठरा इंच स्टँड आहे, तोही आपल्याला रेडी करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला रिंगला कपडा फिट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि तसंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.